नमस्कार, मी रुपाली तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे rupalichireallifestory. तर आज आपण बघणार आहोत 28 ते 30 साईजमध्ये प्रिन्स कट ब्लाऊज आणि डीपनेक आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल. तर इथे बघा पूर्ण जी उंची आहे ती आहे 13 इंच आपल्याला तयार ठेवायचे. तर बघा ह्याच्यामध्ये मी 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, 1 इंच एक्स्ट्रा हा बॅक पार्टसाठी आणि अर्धा इंच फ्रंट पार्टसाठी. तर बघा डीप नेक असल्यामुळे मी इथे शोल्डर घेतलेला आहे 5 इंच आणि त्याचा मुंडा घेतलेला आहे 5.5 इंच. तर इथे पण बरोबर ते मोजून बघायचं का आपलं कमी जास्त येतो का. त्यानंतर बघा इथे छातीचा चौथा भाग कशा प्रकारे काढायचा. तर 28 इंच छाती आहे आणि त्याला 4ने डिवाईड करायचं, तर आपलं किती येतो 7 इंच. तर इथे बघा मी आता 7 इंचावर मार्क करत आहे आणि पुढे मी इथे 2 इंच मार्जिन घेत आहे. तुम्ही 1.5 इंचसुद्धा इथे मार्जिन ठेवू शकतात. आता त्यानंतर काय करायचं, आपल्याला काढायचं आहे त्याचप्रकारे कमरेचं माप. तर बघा कंबर आपली आहे 24 इंच, त्याचं डिवाईड केलं मी 4ने केलं डिवाईड, तर त्याचं किती आलं 6 इंच इथे छातीचा चौथा भाग आलेला आहे. त्यानंतर बघा इथे मी 6वर मार्क केलं, त्याच्यानंतर पुन्हा 1 इंच मी बॅक टकसाठी घेतला आणि 2 इंच मी इथे मार्जिन घेतलेली आहे. त्यानंतर मी सरळ रेष मारून घेतलेली आहे. आणि बघा ही जी आहे 2 इंचाची ती आहे आपली म्हणजे मार्जिन आहे. तर त्यानंतर बघा मी काय केलं का मुंडा जिथे आपण 5.5 इंच घेतलेला आहे तिथे मी आतमध्ये येऊन पाव इंच एवढी मध्ये आली आणि त्यानंतर तिकडनं आपल्याला आर्मोलचा माप अशा प्रकारे टाकायचं आहे. ते कशासाठी की आपल्या खाक्यामध्ये फुगा नाही यावा. मग मधल्या रेषेपासनं 1 इंच आणि बाहेरच्या रेषेपासनं 1.5 इंच अशा प्रकारे इथे मी आर्मोलला माप सेप देऊन घेतलेलं आहे. त्यानंतर बघा ही जी आपण फिटिंगचे जे आपण 2 इंच घेतलेलं तिकडे बघा मी पाव इंच एवढी खाली आलेली आहे, म्हणजे आपल्या खाक्यामध्ये खेचल्यासारखं होत नाही. इथे बघा मी 1.75 इंच गळा रुंदी घेतलेले, कारण की छोटा ब्लाऊज आहे आणि डीप नेक आहे त्यासाठी. तर मी 6.5वर मार्क केली, पुन्हा 3 इंचावर मी अशा प्रकारे बॉक्स केला. तो 3 इंचावर कशासाठी केला का इथे इथे त्यांना डीपनेक पाहिजे होता फ्रंटचा, त्यासाठी तुम्ही इथे 2-2.5 इंच घेऊ शकतात आणि त्याला मार्क करू शकतात. तर इथे बघा माझ्या कस्टमरला फ्रंट भागमध्ये डीपनेकमध्ये त्यांना पाहिजे होतं, त्यासाठी मी इथे डीपनेकमध्ये घेतलेला आहे. बघा 1.5 इंच एवढा मध्ये येऊन मी त्याला गोलाकार दिलेला आहे. त्याच्यानंतर बघा मी काय केलेलं आहे, आपल्याला प्रिन्स कट पेपर कटिंग करायचे. तर बघा 28 ते 30 साईजचं इथे तुम्ही ह्या प्रकारे करू शकतात प्रिन्स कट. तर बघा मी 3.5 इंचावर अशा प्रकारे मार्क केलेला आहे. बघा 3.5 इंच आणि पुढे लगेच त्याला 1 इंच अशा प्रकारे टक्स घेतलेला आहे, म्हणजे 2 इंचाचा टक्स इथे मी घेतलेला आहे. आणि 5 इंच हे मी वरती जाऊन अशा प्रकारे त्याचे टक्स असे त्रिकोण आकारामध्ये घेतलेले आहेत. तर मी प्रिन्स कटमध्ये तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये शिकवत आहे. तर इथे बघा त्यानंतर काय करायचं, सरळ अशी रेष घ्यायची आणि त्याला गोलाकार द्यायचा आणि तो जिथे आर्मोल आहे तिकडे अशा प्रकारे त्याला तिकडे वरती टच करायचा. आणि वरती बघा मी आपले टेपचे जे 2 रेषा असतात तेवढं मी इथे एक्स्ट्रा घेतलेले आहेत, कारण की तिथे आपण जर टक्स मारला तर अजून छान पफ सुंदर येतो त्यासाठी. त्यानंतर बघा इथे मी आपला जो शोल्डर आहे तो उतरावा नाही म्हणून गळ्याच्या साईडला मी अशा प्रकारे मार्क करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा काय करायचं, इथे आपला आता पूर्ण जे पेपरचा मार्क होता तो इथे करून झालेला आहे. त्यानंतर बघा जी बाहेरची बाजू आहे ती मी अशा प्रकारे कट करून घेत आहे. पहिला काय करायचं, जी बाहेरची आपली बाजू असते ती पहिला कट करून घ्यायची असते. तर बघा मी इथे बाहेरची जी बाजू आहे ती कट केलेली आहे आणि आपण शोल्डरला जो शोल्डर उतरावे नाही म्हणून जे आपण मार्क केलेला तो इथे कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये आपल्याला 2 पार्ट भेटून जातात. इथे मेन मी सेंटर काढलेला आहे बघा अशा प्रकारे आणि त्याच्यानंतर त्याचे 2 भाग होतात. आता हा फ्रंट भाग आहे आणि हा बॅक भाग आहे. तर बघा अशा प्रकारे मी दोन्हीही कट करून घेत आहे बघा अशा प्रकारे. त्यानंतर बघा काय करायचं आहे की आपल्याला शोल्डरचा मार्क करायचा, सॉरी बॅक साईडच्या गळ्याचा मार्क करायचा आहे. तर बघा तसंच मी इथे 1.75 इंचावर मार्क केली. त्याच्यानंतर मी 4 इंचावर इथे खालून मार्क केली.
आणि त्यानंतर 3.5 इंचावर अशा प्रकारे मी मार्क करून घेतलेली आहे, कारण की 3.5 इंच काय घेतलेले त्यांना डीप नेक हवं आहे त्यासाठी. आणि मी कधी पण गळ्याला जेव्हा मी गळ्याचा शेप देते त्यावेळेस मी खालूनच त्याची जी बॅकची जेवढी त्यांना पट्टी पाहिजे तेवढीच मी इथे ठेवते. त्यानंतर बघा काय करायचं की आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं, तर त्यामधला अर्धा इंच आहे तो बॅक साईडमधनं आपल्याला कट करून टाकायचा आहे, कारण की बॅक साईडला फक्त आपल्याला 1 इंचच लागत असतो. त्यासाठी इथे जो बॅक साईडचा अर्धा इंचाचा एक्स्ट्राचा भाग आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे. आणि बघा त्यानंतर मी फ्रंट पार्ट घेतलेला आहे आणि जो आर्मोल आहे मधला तो मी आर्मोल इथे हळुवारपणे जसा आपण मार्क केलेला आहे त्याच प्रकारे मी इथे कट करून घेत आहे. त्याच्यानंतर जो गळा आहे तोही मी इथे कट करून घेत आहे, बघा अशा प्रकारे. तर जसं आपण मार्क केलेला आहे त्याचप्रमाणे आपल्याला इथे पेपर कटिंग करून घ्यायची आहे. तर मी जो बॅक साईडचा पार्ट होता त्याला मी टक्स दाखवायला विसरले आहे. तर काय करायचं, त्याची जी रुंदी आहे ती घ्यायची 4.5 इंच आणि उंचीसुद्धा त्याची घ्यायची आहे 4.5 इंच. त्यानंतर काय करायचं आहे की तुम्हाला ह्याची स्टिचिंगसुद्धा बघायची आहे, त्यावेळेस तुम्हाला समजेल की कुठे आपल्याला बदल करावे लागतात. तर त्यामध्ये तुम्हाला समजेल का बॅक साईडचा टक्ससुद्धा कशा प्रकारे घेतला जातो. तर इथे आपली पूर्ण पेपर कटिंग झालेली आहे. बाहीची कटिंग मी तुम्हाला डायरेक्ट कपड्यावर दाखवणार आहे आणि इथे पण बाही मी ही पफ स्लीव करणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला स्टिचिंगची सुद्धा व्हिडिओ बघावी लागेल. तर बघा मी अशा प्रकारे इथे मी अस्तर ठेवलेला आहे आणि ॲज it is मी इथे मार्क करून घेणार आहे. तर जसे आपण पेपर इथे कट करून घेतलेले तसे आपल्याला अस्तरवर ठेवून मार्क करून घ्यायचे आहेत. आता इथे काय करायचं बघा की इकडे बघा हा जो आता मी इथे तुम्हाला दाखवत आहे तो आहे बघा आपला राऊंडचा ब्लाऊज, म्हणजे राऊंडचा शेप आहे. तिकडे आपल्याला दोन्ही पार्ट जोडावे लागतात. आता इथे काय करायचं बघा की तिथे पण आपल्याला सिलाई मार्जिन पाव पाव इंच एवढी घ्यायची आहे. बघा मी तुम्हाला दाखवलेलं आहे त्याचप्रमाणे तुम्हाला इथे सिलाई मार्जिन अशा प्रकारे घ्यायची आहे. त्यानंतर बघा ही फिटिंगची बाजू आहे, तिकडनं बघा मी 1.5 इंच एवढा मी बाहेरच्या साईडला आलेली आहे.
आणि ही साईड आहे ती आपली जोडण्याची साईड आहे आणि ही साईड आहे ती आपली फिटिंगची साईड आहे. तर बघा मी फिटिंगच्या साईडला, थांब ना बाबू, फिटिंगच्या साईडला मी इथे 1.5 इंच एवढा मार्जिन घेतलेला आहे. आता इथे बघा जो साईड पार्ट आहे तो सुद्धा मी रिटर्न इथे मार्क करून घेतलेला आहे. तर आता बघा आपली जी हुक साईडनं बघा लावायची आहे, म्हणजे दोन असतात ना प्रिन्स कटचे पार्ट, दुसरा पार्ट जो आहे त्याला पण मी अशा प्रकारे मार्जिन घेतलेली आहे, आपल्याला तिकडे जॉईन करायला लागेल म्हणून. आता त्याच्या अपोजिट साईडला बघा, ह्या साईडला जिकडनं हुक पट्टी असते तिकडनं काय करायचं आहे, पुन्हा आपल्याला 1.5 इंच अशा प्रकारे मार घेऊन अशी तिरकस रेष ओढावून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला प्रिन्स कटचे दोन्ही पार्ट अशा प्रकारे वाढवून घ्यायचे असतात. तर मी इथे तुम्हाला डायरेक्ट माझ्या कस्टमरच्या ब्लाऊजवर मी इथे तुम्हाला कशा प्रकारे पार्ट वाढवायचे प्रिन्स कटचे हे मी तुम्हाला वाढवून दाखवलेले आहेत. आता त्यानंतर बघा इथे तुम्हाला मला स्लीव दाखवायचे का कशा प्रकारे आपण स्लीव छातीनुसार काढतो. तर बघा माझी तयार उंची मला ठेवायची आहे 3.5 इंच, तर मी त्यामध्ये 1 इंच मार्जिन घेतलेले, म्हणजे 4.5 इंच मार्जिन घेतलेले आणि अशा प्रकारे त्याचा मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर बघा आणि छातीचा चौथा भाग आणि मी इथे त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे 7.5 इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. 7.5 कशासाठी घेतलेला आहे की आपण इथे 2 इंच मार्जिन घेतले. तुम्ही जर 1.5 इंच मार्जिन घेतला तर तुम्ही जेवढा छातीचा चौथा भाग येतो तेवढाच इथे तुम्ही घेऊ शकतात. त्यानंतर कॅप हाईट मी घेतलेले 2.5 इंच. त्यानंतर मी असा आपला बाहीचा शेप दिलेला आहे.
आणि फिटिंग आहे आपल्या बाहीची 5 इंच, तर मी 5 इंचावर मार्क केली आणि पुढे मी 2 इंच हा मार्जिन घेतलेला आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर माझी शिकवण्याची पद्धत आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर बघा बाही जशी आपण इथे मार्क केलेले त्याचप्रमाणे इथे मी ती कटिंग करून घेत आहे. बघा अशा प्रकारे. त्यानंतर बघा काय करायचं आहे की बाहीचा जो मेन सेंटर आहे तो बघा अशा प्रकारे कट करायचा आहे आणि अशा प्रकारे ठेवून त्याला एका साईडनं अशा प्रकारे खोलगट असा कैरीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तो कशासाठी कैरीचा शेप द्यायचा आहे, आपल्या फ्रंट पार्टसाठी तो कैरीचा शेप अशा प्रकारे द्यायचा, त्याच्याने आपल्या खाकेत फुगा येत नाही. तर त्यानंतर बघा हा मेन फॅब्रिक आहे आणि मेन फॅब्रिकवर आपण अस्तर जो कट केलेला तो मी ठेवून इथे कट करून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि काही समजलं नसेल तर नक्की मला सांगा. बाय.